हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे माझा हा 100वा व्लॉग. तर 100व्या व्लॉगचा आज मी शूटिंग करणार आहे. तर म्हटलं घरी एक छोटीशी पार्टी होऊन जाऊ दे, तर त्यासाठी एक स्पेशल रेसिपी मी बनवणार आहे. आणि ती रेसिपी म्हणजे आहे तर पोटॅटो रोल्स किंवा ब्रेड रोल्स म्हणू शकतो आपण त्यांना. तर खूप माझी ही खूप जुनी रेसिपी आहे, खूप वर्षांपूर्वी मी केली होती आणि आज मी ती करणार आहे. तर आज बेत आहे दहीवडे आणि पोटॅटो ब्रेड रोल्स. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि फ्रीजमध्ये हा ना ब्रेड पडला होता, 4-5 दिवस झाले. म्हटलं काय करू, खात तर कोणीच नाही आहे. म्हटलं चला आज काहीतरी बनवूया ह्याचं. तर आज मी ब्रेडची एक वेगळीच रेसिपी बनवणार आहे आणि ती शेअर करणार आहे तुमच्यासोबत. अगदी सोपी, साधी आणि सोपी रेसिपी आहे ह्याची. तर ह्या थोडासा पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली, हिरवी चटणी करायची आहे एकंदर मला. ह्या दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं लसूण ह्याची मी हिरवी चटणी वाटणार आहे. आणि गोड चटणीसाठी ना हा असा मी हे आणलेला आहे गुळाचा पाक. तर हा असा मला डीमार्टमध्ये मिळालेला आहे. तर हा लिटरली गुळाचा पाक आहे, त्यामुळे आपल्याला गोड चटणी करण्याची काही गरज वाटत नाही आहे. तर मी म्हटलं आता आपण चटणी वगैरे करत बसण्यापेक्षा हाच वापरून बघूया, म्हणजे गोड टेस्ट जी हवी आहे ना आपल्याला, तर खजुराची चटणी करण्यापेक्षा हा गुळाचा पाक वापरूया. आणि हे ना काल रात्री उडीद भिजत घातलेले आणि सकाळी असे वाटून ठेवले मी. सकाळी असे मस्त अगदी छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत, जरासंच पाणी घालून. आणि ते कुकरला बटाटे लावून ते ना हातानेच असे मॅश करून घेतलेले आहेत, रँडमली असे स्मॅश केलेले आहेत. तर आता पहिले तर मी चटणी वाटून घेते. तर आता हे सगळे जिन्नस मी घेतलेले आहेत चटणी वाटायला जे घेतलेले ते, आणि चटणी वाटून घेणार आहे ह्याची. थोडंसं मीठ घालते ह्याच्यात आणि थोडंसं लिंबूसुद्धा पिळते. तर मी ना इथे एकीकडे पहिल्यांदा बटाट्याची भाजी करून घेणार आहे. तर टोपात अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, अगदी जरासं. तुम्हाला तेल वापरायचं आहे तर तुम्ही वापरू शकता, म्हणजे जर फोडणी द्यायची असेल तर तेल वापरा, नाहीतर मग असंच बिना फोडणीचं तुम्ही भाजी बनवलीत तरीसुद्धा चालणार आहे. पण मी थोडीशी जिऱ्याची फोडणी घालणार आहे ह्याला, जिरं. तर हे बटाटे फोडणीला घालणार आहे मी. थोडीशी हळद घालूया, थोडंसं तिखट, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तिखट घाला. चवीपुरतं मीठ. आता ही भाजी जी आहे ना, तुम्ही तुम्हाला जशी हवी आहे तशी बनवू शकता, म्हणजे जशी तुम्हाला आवडेल, कारण का ह्याचं ना स्टफिंग करायचं आपल्याला, अशी भाजी करून घ्यायची आहे. जास्त काही शिजवत वगैरे बसायचं नाही आहे आपल्याला त्याला. तुम्हाला आवडतात ते मसाले तुम्ही घालू शकता. तर मी ह्याच्यामध्ये ना थोडासा चाट मसाला पण घालणार आहे. त्याच्यात घातला आहे मी थोडासा चाट मसाला. म्हणजे अशी चटपटीत भाजी बनवायची आहे. त्याच्यामध्ये मी असा कच्चाच कांदा घालणार आहे आणि कोथिंबीर भरपूरशी. तुम्हाला फोडणीलाच कांदा घालायचा असेल तर तुम्ही फोडणीला सुद्धा घालू शकता. मी हा असा कच्चाच घालणार आहे, मला असा आवडतो. तर आता आपली अशी स्टफिंगची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जशी चटपटीत बनवायची आहे तशी तुम्ही बटाट्याची ही भाजी बनवू शकता. तर आता स्टफिंगची भाजी आपली रेडी झालेली आहे. ती थोडी गार होईपर्यंत मी हे उडदाचे वडे करणार आहे, कारण का मला बनवायचे आहेत दही वडे. मला बरेच दिवसापासून खावेसे वाटत होते दही वडे, तर म्हटलं ठीक आहे आज करूया. त्याच्यात थोडंसं खायचा सोडा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरीही चालेल. आणि हे पीठ आहे ना मात्र चांगलं फेटून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये ना ऑलरेडी मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता त्याला हाताने ना मी चांगलं फेटून घेणार आहे. तर हे जे वाटलेलं उडदाचं बॅटर आहे ना, ते 2-3 मिनिटं हातानेच चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण जेवढं फेटू ना तेवढं ते हलकं होणार आहे. हे कसं बघायचं, तर असं एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं पीठ ह्याच्यामध्ये टाकून बघा तुम्ही, तर असं वर तरंगलं पाहिजे पीठ, म्हणजे ते पीठ आपलं व्यवस्थित हलकं झालेलं आहे. आता आपण वडे करायला घेऊ. तर आपलं पीठसुद्धा रेडी झालेलं आहे, चांगलं हलकं फ्लफी झालेलं आहे. तर आता तळायला आपण एकदमच घ्यायचं आहे, त्यामुळे मी ब्रेडचे रोल्ससुद्धा आताच बनवून ठेवणार आहे. तर आता आपण पोटॅटोचे रोल्ससुद्धा बनवायला घेऊया. ब्रेडचे ब्रेड रोल्स म्हणा किंवा पोटॅटो रोल्स म्हणा, कसेही म्हणू शकता, पण ब्रेड रोल्स म्हटलं तर जास्त चांगलं होईल. तर आता ही जी रेसिपी आहे ना, मी ॲक्च्युली कॉलेजमध्ये असताना एकदा केली होती. म्हणजे मी एका कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता, कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये, आणि त्याच्यामध्ये मी ही रेसिपी केली होती. आणि छान असं केळीच्या पानावर ते असे रोल्स ठेवलेले, टोमॅटोच्या परड्या बनवलेल्या, त्याच्यात दोन प्रकार, एका परडीमध्ये सॉस ठेवलेला, एका ते हिरवी चटणी ठेवलेली आणि साईडला असं मस्त एक स्प्रिंकलर ठेवलेलं. आता ही बऱ्याच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे आणि इतकं छान झालं, ते जजेसना वगैरे इतका आवडला माझा तो पदार्थ.
तर आज तोच पदार्थ मी इतक्या वर्षांनी बनवतेय. ॲक्च्युली मी त्याच्यानंतर बनवलाच नाही, म्हणजे तेव्हा बनवला असेल 2-3 वेळा काहीतरी, कारण का आवडला सगळ्यांना, पण त्याच्यानंतर लग्नानंतर मी एकदाही बनवला नव्हता. तर आज मी पहिल्यांदा <laughs> बनवतेय. तर ब्रेड होता तर म्हटलं चला बनवून टाकूया. तर ह्या ज्या ब्रेडच्या स्लायसेस आहेत ना, त्या अशा सुरी बाजूला अशी पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि हाताने अशी प्रेस करून घ्यायचं ब्रेड. तर तुम्हाला नको असल्यास तुम्ही हा काठा पण काढू शकता, ह्याचे जे काठ आहेत ना ते काढू शकता, पण मला ते आवडतात, कारण का ते ना फ्राय झाल्यानंतर किंवा बेक केल्यानंतर ना मस्त कुरकुरीत होतात ते, तर ते मला आवडतं म्हणून मी ठेवलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण ही जी बटाट्याची भाजी केली आहे ती भरूया. थोडासा स्मॅश नसेल झाला तर स्मॅश करून घेऊ आणि असं क्लोज करूया त्याला. हे असं करत जायचं आहे. हे बघा, हा असा रोल तयार होतो. तुम्ही असा करू शकता शंखाच्या आकाराचा, किंवा मग तुम्ही डायरेक्ट गोल पण असा बनवू शकता, राऊंड शेपचा सुद्धा बनवू शकता. तर मी हा असा रोल बनवलेला आहे, हे बघा. तर ह्या सगळ्या ब्रेडचं मी असेच रोल बनवून घेते. वडे करायला घेते, दही वडे बनवण्यासाठी. हर्षद काय अजून आलेला नाही आहे. मी तळायला घेते, बघू होईपर्यंत तो येईलच. तेल तापतंय तोपर्यंत मी काय करते ना, हे जे रोल्स करून ठेवलेत ना आपण, त्याच्यातले काही रोल्स ना मी एअर फ्रायरमध्ये बेक करणार आहे. आता एअर फ्रायरमध्ये मी हा पेपर घातलेला आहे, म्हणजे हा बेकिंग पेपर घातला आहे ॲक्च्युली. त्याच्यातले काही रोल्स मी इथे ह्याच्यावर ठेवणार आहे, सगळेच तळणार नाही आहे की हे दोनच मी ऑइल फ्राय करते आणि बाकी सगळे मी बेक करायलाच ठेवते. मग ते आता ह्या ब्रेड रोल्सवर मी थोडंसं ऑइल स्प्रे केलं आहे आणि हे एअर फ्रायरमध्ये मी बेकिंग करायला ठेवून देते. तर हे मी 180 डिग्रीला 13 मिनटासाठी बेक होऊन देणार आहे.
आता इथे आपलं तेल पण तापलेलं आहे चांगलं. आता ह्याच्यात वडे सोडून घेऊया. तर आता हे दहीवड्यांसाठी मी उडदाचे वडे तळून घेते. आपण ह्याचे सेम असेच ना मुगाचे सुद्धा वडे करू शकतो, ते सुद्धा छान लागतात. पण मी उडदाचेच केलेले आहेत, कारण का तसेही उडीद आपले खाल्ले जात नाहीत ना. तर आता हे वडे तळून झाल्यानंतर असे मी पाण्यात काढून घेणार आहेत. ते पाण्यात सोक करत ठेवायचेत, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल असतं ते पण निघून जातं आणि वडे एकदम सॉफ्ट आणि मस्त मऊ लुसलुशीत लागतात. आता हे दहीवड्यांसाठी लागणारं दही तयार करून घेते. तर आता ह्या दह्याला मी चांगलं पहिले तर साखर वगैरे, म्हणजे गोडासाठी साखर वगैरे, तर मी साखर नाही घालणार आहे ॲक्च्युली, मी हे मॉन्क फ्रूट शुगर घालणार आहे. तर ही थोडीच लागते, कारण का हिला गोडवा खूप जास्त असतो. तर अगदी एक चमचाभर मी अशी मॉन्क फ्रूट शुगर घातली आहे आणि दही चांगलं फेटून घेतलं आहे. अगदी चिमूटभर तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. आणि मग हे भिजवलेले वडे ना चांगले पाण्यातून असे पिळायचे, हलक्या हाताने पिळायचेत, म्हणजे तुटले नाही पाहिजेत. आणि मग ह्या दह्यामध्ये सोडून द्यायचे आणि मिक्स करून ह्या दह्यामध्ये सोक करत ठेवून द्यायचे. आणि आयत्या वेळी खायचे आहे तेव्हा चटण्या वगैरे घालून हे खायचे, तर खूप छान लागतात दहीवडे. माझी खूप फेवरेट डिश आहे. तशा फेवरेट डिशेस भरपूर आहेत माझ्या, पण ही माझी खूप आवडती. दही मला खूप प्रिय आहे. तर आज म्हटलं छानसाच बेत करूया, म्हणून मग दहीवडे आणि ब्रेड रोल्स केलेले आहेत. आता इथे एकीकडे एअर फ्रायरसुद्धा झालेला आहे, माझे ब्रेड रोलसुद्धा तयार झाले आहेत. आणि हे दोन रोल्स मी तळून घेतलेत, वडे तळून घेतले, त्याच्यानंतर दोन ते गोल जे गोल आकाराचे मी करून घेतले ना, तर ते सुद्धा तळून घेतले. आणि ह्या चटण्या वगैरे सगळ्या रेडी ठेवल्या आहेत, कारण का आता हर्षदसुद्धा आलेला आहे आणि आम्ही बसणार आहोत जेवायला. अरे वा, ब्रेड रोल तर अगदी बिना तेलाचे सुद्धा मस्त बेक झालेले आहेत आणि छान दिसत आहेत बघा, कलरही मस्त आलेला आहे. तर अशी माझी डिश तयार आहे. चला आता आम्ही जेवायला बसतो. तर फायनली रेडी आहे. हर्षद सुद्धा आलाय, पण मला खूप भूक लागली. छान झालं. हे बघा, एकदम सॉफ्ट स्पंजी, आतपर्यंत चांगला शिजलेला आहे. चला तर जेवण आमचं रेडी आहे. असं मस्त झालेले आहेत रोल, एकदम छान झाले आहेत. म्हणजे मी बेक केले एअर फ्रायरमध्ये, पण छान झालेत. हे दोनच तळलेत मी. आणि हे इथे दहीवडे वाढून घेतलेत, इथे चटण्या बाजूला ठेवल्या आहेत. आणि ही बघा आमची फळं, भरपूर सारी फळं. आम्हाला एवढी फळं लागतात. हां, हो की नाही हर्षद? लागतात ना आपल्याला एवढी फळं?
तर खूप सारी फळं लागतात आम्हाला. आता चल जेवायला, चला चल जेवायला बसूया. आता मी बसतो जेवायला. छान झालंय हर्षद, तू सांग कसं झालंय खाऊन मला सांग. रोल टेस्ट करून बघ. तर जज आलेले आहेत आणि आता ते टेस्ट करून सांगणार आहे. छान. कुठला रे, काय खाल्लंस तू? दहीवडा खाल्लास? दहीवडा असा खातोयस तू? तो दह्यामध्ये वडा बुडवून खातोय. अरे त्याच्यात ऑलरेडी मी टाकलेले आहेत, अजून ते सर्व करायचंय मला. मी त्याच्यावर चटण्या नाही घातली.
चांगला.
तर हा रोल कसा झालाय मला सांग. बसूनच खायला सुरुवात करू. थोडासा बघ खाऊन. छान, मस्त आवडलं. तर हे छानच होतात म्हणा, तुम्ही पण करून बघा, मस्त होतात. आता मी पहिले तर जरा ह्या दहीवड्यांना जरा मस्तपैकी नटवते. तर आता दहीवड्यांना मस्त नटवून घेते. तर पहिले तर घालते ही मस्त हिरवी चटणी. ही थोडीशी हिरवी चटणी घालून घेणार आहे. जरा कलरफुल दिसायला चांगलं दिसतं ना. तर जास्त नाही, आम्हाला गोड गोडच आवडतं, जास्त तिखट नाही आवडत दहीवडे. तर मी थोडासा चाट मसाला असा चिमटीने घालणार आहे, म्हणजे तो असं मस्त पसरतो बघा. हा असा मस्त चाट मसाला घातलाय. त्या चिमटीने घातला ना तरच तो व्यवस्थित पडतो. मी थोडीशी मिरची पावडर घालते. आता इकडे मार.
हो, हळूहळू येणार ना.
मी थोडीशीच, जास्त नाही, तिखट नाही करायचंय. तर ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ती घातली आहे. आणि आता हा गुळाचा पाक. तर मी काय गोड चटणी बनवली नाही, त्यामुळे मग हा असा गुळाचा पाक घालणार आहे मी त्याच्यावर. तर हा आता गेला ह्याच्यामध्ये गुळाचा पाक, थोडा थोडा, जस्ट फॉर डेकोरेशन. तर बघा आता किती छान दिसतंय ना, मस्त दिसतंय. हा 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 हा, बघूनच भूक लागली. चला तर मग आता आम्ही जेवून घेतो, कारण का आता बघून बघूनच भूक लागायला लागली आहे. छान झालं ना? मस्त.
मस्त.
छान झालं. माझी अवॉर्ड विनिंग रेसिपी आहे.
हा, तू बोललेली ते.
मस्त ना? दहीवडा पण छान झाला ना?
एकदम मस्त.
मला पण आवडलं, खूप आवडलं. तुला हे रोल्स हे ऑइल फ्राईड आवडलं का हे एअर फ्राईड आवडलं? दोन्ही छान, इक्वली टेस्टी लागतात ना दोन्ही? दोन्ही मस्त लागतात.
दोन्ही चांगले.
म्हणजे मला तर कळतच नाही कुठला डीप फ्राईड आहे आणि कुठला एअर फ्राईड आहे. इतकं दोन्ही छान झालं.
मस्त.
तर कसा वाटला आजचा माझा हा ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care.